सो हे आमचं आहे आणि आत्ता साखरपुडा आहे इथे.
आणलो ना.
बघा मंडप, लाकडं आणली आहे कांचनच्या साखरपुड्याला आणि लग्नाला. टाकी तिकडून आता ती त्या साईडला घेऊन जाणार. लाकडाचा मात कसं करतात तो बघा.
ए,
सायटिक सायटिक
ही लग्नासाठी लाकडं आणली आहेत. लग्नासाठी लाकडं यजमान यजमान म्हणतो.
लावतात लावतात यजमान आणि यजमानी अच्छा गावात लावलं ना त्यांना रे. अशा तऱ्हेने आपली लाकडं लावून झाली आहेत. ही बघा फरसाण आणि चाय. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं सर्वांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आहोत आता कोकणात गावी. माझ्या थोडंसं माझी तब्येत खराब होती म्हणून मी गावी आलेलो. दोन तीन दिवसांनी थोडंसं मी बोलतो आहे. हे चिवे आणून चिवे आणलेले आहेत. कांचनचं आमच्या साखरपुडा आहे बारा तारखेला. बघू आता थांबायला भेटतं की नाही. काय आपण नाकूया. नॅम काढतात नॅम म्हणजे ते पुरण्यासाठी. हे बघा, एक दोन तीन
हेका बांधायचं किंवा तेका बांधायचं सरळ तू एक एक लांब लचक.
किती खोला, एवढं एवढं खोला हे हाता एवढं. काका दादा कसा काढता तकडे? दादा झाला की ना, दादा कसा काढता? तू तर काय टाला अरे पाठी भाग. हे आमचं आहे आणि आत्ता साखरपुडा आहे इथे बारा तारखेला कांचनचा. सगळी मेहनत चालू आहे. कुठे गेलं ते? ते नेट तिकडे आहे, ग्रीनवालं नेट नेट
मोकळा जाता रे. ऐ,
नेट नेट.
या मोकळा जाता एकदम तुळशी बरोबर,
हे बघा, ह्या नेट आणलेला. त्यांना नेट पंधरा फूट हा असा पंधरा फूट. सो असा
हा तू पाय दिलास काय? अजून पाडी, अजून पाडी.
सो असं
हो, माप दिला ना त्यांना खांब्यावर.
तांब्यावर माप दिला म्हणतात ना,
नाही, कशी
पाठी पुढे जात काय होत नाही.
चालता. असे एक दोन तीन चार. अरे का नेम काढल्याने की मुस्करी. लप्पाछपीचा गेम चालू आहे. माडाच्या बाहेर जपली होत <laughs> लपली पण जागा पण भारी आहे. <laughs> एक मला खोकलो आता. लपली पण जागा. ये कान पुट्टी रे, आता पटापट काढ.
नाही तापण खेळत होता. जागा बरी बघितलेला.
आंब्याच्या म्हातारे कधी आणतो
जागा पटापट बघितलंस. सो चला आता जोरदार तयारी आपली साखरपुड्याची चालू आहे. दिला ना मिला.
घे
<laughs>
बरं
अरे हो बरोबर आता. अरे माशी रे,
अरे नाही घे बांधून ठेवते आई सर मारशी का आईचो गो
मी बाकी आहे.
तू कुठं बाबा?
पहिले बांधू नको म्हणजे
त्याचं साखरपुड्याचं सगळं चालू आहे. आता हे ग्रीन कापड आहे, तो हे टाकणार आहे नेट, इकडे टाकतायत.
बांधलो ना.
कसले लाडू? माझ्या लग्नाचे?
येता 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 ताणता ताणता बाबा होतात ना.
इतक्यात नाही. हो हो होय.
आता मस्तपैकी ताणलं यांनी, ऑरिजिनल लावलं आहे आम्ही, त्याच्यामुळे भारी वाटतंय. ते दादाने पण ताणलं, गंगापूजन होतं ते आज. तुम्हाला व्हिडिओ येईल. हे परिद्वार सगळं कबड्डी कबड्डी खेळत आहे. आणि हे बघा मंडप सजलं आहे साखरपुड्यासाठी. ते अजून बांधतायत, काही जण बांधतायत.
अहो दात पडायला उद्या नेट मारलास ना ने उद्या खाली झालं.
अजून काढू आता.
आधी बांध आबा आबा ते डबल सुद्धा दे का
डबल टेबल सुद्धा
तू असा असा
अरे या माका बांधू घेत नाही. माका ता बांधू घेत नाही तुका.
माझ्या हात नाही बघ, माझा हात नाही बघ.
तुका काय अंगो इलो असं काय.
बघा मंडप, लाकडं आणले कांचनच्या साखरपुड्याला आणि लग्नाला, बारीक बारीक. हे बघा काकी तिकडून आता ती त्या साईडला घेऊन जाणार, दाखवतो तुम्हाला.
लाकडाचो मात कसं घालतात तो बघा, हात पुलतो. अशा तऱ्हेने तन्मय साहेब घेऊन येत आहेत लाकडा. पटापट आण, बाकीचे कोण घेऊन येत, पटापट पटापट. बघा आपला मांच लाकडाचा, जे आपण जराव बोलतोय का, तर लाकडाचा माच झाला आहे तयार. चिल्ली पिल्ली मदत करतात लाकडा नेव.
काय करणार होता नाही ए सांगितलेला बाजू
हे बघ सायटिक सायटिक
ए कुठेतरी घ्या, कुठेतरी घेऊन जावा.
तुमच्याच अंगावर पडतोय. तन्मय
ही लग्नासाठी लाकडं आणली आहेत.
लावतात लावतात यजमान आणि यजमानी.
यजमानी यजमान म्हणतो लाकडा घेतो.
इकडे काय अकडनं लाकडा घेतो अच्छा गावात. तकडे बघ, माझ्याकडे बघत काय काय ऍक्टर आहे तू. पाटी मागे अच्छा गावात लावलं ना त्याला रे.
चला लात मारतोय.
अशा तऱ्हेने आपली लाकडा लावून झाली आहेत. ही बघा, ही थोडीशी जळावासाठी ठेवली आहेत, जाडी जाडी आहेत ती. सकाळ पुढे लागतील दोन दिवसाने बारा तारखेला. सो चला आता चाय चाय बोलवता लहान पोरांका, चाय केली सगळेजण.
होता होता
हो नाही नाही
मी पाठवलंय गायत्री माझ्या पुढे अगोदर मी पाठवलं.
कुणी बघले?
हा बघला ते बघीन मी मी बघलं. जा रे आतू दे
फरसाण आणि चाय.
गौरी आतू ठेवते या बादली तिथं पाणी नको.
हा चला नंतर नंतर उन्हात ना आधी तेवढा देणार बाबू. खाली बसा, खाली बसा.
सृष्टीन चाय उपरी केलेली आहे.
हा जाऊ दे, होऊ दे, होऊ दे चल.
मरण ते फरसाण खातोय.
गत बसली आहे चाय पिऊ कामा करून.
अरे थांब.